रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला पेढे खाय छिनाल या विषयावर संत कबीर यांच्या दोह्यावर आधारित जगाचा असा एक व्यवहार याचं विश्लेषण आपणाला ऐकवणार आहे. काय म्हणतात संत कबीर, त्यावेळेसची परिस्थिती. संत कबीर हे काशीचे राहणारे, पण ते महाराष्ट्रामध्ये मधून मधून येत असायचे आणि पंढरी रायाच्या वारीलासुद्धा ते येत असावेत, कारण एकदा नामदेवांचं Keertan चालू असताना तिथे त्यांचं नाव आलेलं आहे की Keertan करता रंग कीर्तनी भरला आणि पांडुरंग जेव्हा नाचायला लागला, नाचता नाचता देवाचा गळाला पितांबर, सावध होई देवा ऐसे बोले कबीर. म्हणजे कबीर त्या कीर्तनात होते, पंढरीच्या नामदेवाच्या कीर्तनामध्ये, वाळवंटामध्ये. म्हणजे हे संत कबीर हां, त्यांचे दोहे इतके मार्मिक, प्रबोधक आणि प्रकाश टाकणारे आहेत. आणि त्या काळची परिस्थिती म्हणजे ज्ञानेश्वर माऊलीच्या समकालीन हे संत, आणि काशीचा एक राजा असायचा, काशीराज, काशीचा राजा, तर त्याप्रमाणे ते सगळं चालायचं. तर बऱ्याच वेळा काय होतं की परिस्थिती सारखी राजांची बदलायची अमुक, आणि त्याच्यावर प्रकाश टाकणारा आजचा हा व्हिडिओ आहे. कबीर म्हणतात, गांढो भडवे राज चढे, मर्दो के बेहाल, पतिव्रता तो भूकन मरे, पेडा खाय छिनाल. रामा रामा रघुत्तमा रामा रामा. अर्थ, गांडू भडवे राज चढे, नको त्या माणसाला गाद्या मिळतात, आणि मर्दो के बेहाल, मर्दांचे मात्र बेहाल होतात. पतिव्रता तो भोकन मरे, पेढा खाय छिनाल. जे मर्द आहेत ते भुकीरा मरतात, अर्धपोटी राहतात आणि छिनाल यांना पेढे खायला मिळतात, असा याचा अर्थ आहे. म्हणजे काय, सत्य गेले भोळ्यावरी, असत्याची झाली थोरी, असा हा आजचा व्हिडिओ आहे. याच्यासाठी आपण एक काल्पनिक दृष्टांत पाहूया. एका खेडेगावामध्ये मारुतरायांच्या मंदिराच्या शेजारी एका कोलटाबाईने पाल ठोकले आणि गावाला नकळत हळूहळू तिथे तिने देहविक्रीचा व्यवसाय सुरू केला.
हे गावाला कळेना, पण मारुतरायांना मात्र आश्चर्य वाटले आणि धक्का बसला. अरे, माझ्या शेजारी अशा प्रकारचा देहविक्रीचा व्यवहार करणारी ही कुलटा म्हणजे छिनालबाई, आणि मी एवढा हे असताना हे काय? मारुतरायांना आश्चर्य वाटलं आणि मारुतरायांनी कशाला बाईच्या नादी लागायचं, पण आश्चर्याने त्याने तोंडामध्ये बोट घातलं आणि मूर्ती काळी ठिकूर पडली. सकाळी सकाळी मारुतरायाचे भक्त पाणी घालायला तर मूर्ती काळी, मारुतरायाने तोंडात बोट घातलंय. अरे, त्याला धसकाच बसला की काहीतरी अघटित घटना आहे, अद्भुत हे चमत्काराचा प्रकार दिसतोय. त्याने सगळ्या गावामध्ये सांगितलं, सगळं गाव जमा झालं. अरे बापरे म्हणाले, काय झालं हे? मारुतरायाने तोंडात बोट घातलं म्हणाले, मूर्ती काळी ठिकूर पडलेली आहे. सगळ्या गावाने मिटिंग घेतली आणि त्यातले जे तज्ज्ञ लोक होते, भविष्यवेत्ते, वेदज्ञ ब्राह्मण वगैरे, सगळ्यांना सल्ला विचारला की असं काय झालं, काय अरिष्ट आलं का काय आपल्या गावावर? आणि मग त्यांनी आपले आपले मतं मांडले आणि निष्कर्ष असा काढला की मग आता काय करायचं? काय नाही म्हणाले, आता आपण मोठा एक गावाचा मिळून मोठा अभिषेक करूया आणि सगळ्या गावातील लोकांनी ओल्या अंगावरच्या कपड्यांनी मारुतरायांना जलाभिषेक करायचा, पाणी घालायचं आणि प्रत्येकाने व्यक्तिगतसुद्धा प्रार्थना करायची की मारुतराया काय चुकलं असेल तर आम्हाला क्षमा कर. असं गावामध्ये ते ठरलं. मीटिंग झाली गावाची आणि प्रत्येकाने वेळ ठरवून त्याप्रमाणे गावाने ओल्या कपड्यावर म्हणजे अंगाच्या ओल्याकडे आंघोळ करून कळशीभर पाणी प्रत्येकाने अशा लाईनी जायचं, मारुतरायाला पाणी घालायचं, नमस्कार करायचा, माफी मागायची मारुतरायाची. असं होत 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 सगळ्या पुरुषांचं झालं. नंतर मारुतराया काय तोंडातलं बोट काढायला तयार नाहीत. मग स्त्रियांना सगळ्यांना पोकारलं, महिलांनीसुद्धा असं करायचं, महिलांनीसुद्धा त्याप्रमाणे प्रत्येकाने पाणी घालून प्रार्थना केली. तरी पण मारुतराया तोंडातलं बोट काढेनात. अरे म्हणले, आता कोण राहिलं आपल्या गावामध्ये प्रार्थना करायचं? तर मग त्यांच्या लक्षात आलं, एकाने सांगितलं, अरे त्या मंदिराच्या मागच्या बाजूला मंदिराला खेटून ते एक बाई कोण आली, पाल ठोकले तिने आणि काहीतरी ती चमत्कार, काहीतरी मला संशय येतो बुवा म्हणाले, कदाचित ती बाई तिला पण लावा, पाणी घाला आणि प पाणी घालायला लावा आणि प्रार्थना करायला लावा. लोक गेले तिच्याकडे. ओ बाई म्हणाले, तुम्ही पण मारुतरायाला ओल्या अंग कपड्यानिशी आणि पाणी घालायचं आहे आणि मारुतरायाचं काहीतरी संकट आलेलं आहे, तर तुम्हीच फक्त राहिलेले आहे, तर तुम्ही ते करा.
ती बाई जरा कट्टर आणि जरा हे होतं, ते म्हणले बरं बरं ठीक आहे. तर गाव करेल ते राव काय करणार, गावाचं मत म्हटल्यानंतर ती म्हणले ठीक आहे. आणि मग त्या बाईने काय केलं, पदराला एक चप्पल बांधली, कळशीवर पाणी घेतलं, आंघोळ केली, सगळं ओल्या कपड्याने ते, आणि सगळ्या गावकऱ्यांना सांगितलं तुम्ही मंदिराच्या बाहेरून लांबून बघायचं, ते कसं काय तोंडामधून बोट काढत नाही ते बघते मी काय करायचं ते, मी म्हणजे हा. अशा त्या आवेशामध्ये ती बाई गेली तिथे आणि मारुतरायांना जलाभिषेक केला आणि मारुतरायांना प्रार्थना करण्याच्या ऐवजी मारुतरायाला म्हणाली, चप्पल अशी हळूच त्या ह्याच्यातून सोडली, अशी ग मारुतरायाची चप्पल अशी उगरली तिने हातावर. का रे म्हणाले, माझं मी केलं त्यात तुझं काय गेलं, काढतो का नाही बोट तोंडातलं, काय बघ. बापरे, मारुतराय घाबरलं ना, म्हणजे कशाला बाईच्या नादी लागायचं. पटकन ते बोट काढलं तोंडातलं. लोकांनी सगळ्या लांबून बघितलं, अरे बापरे काय पतिव्रता बाई आहे, आणि बोट काढलं की मारुतरायाने. आणि सगळ्यांनी जयघोष सुरू केला, प्रतिवत प्रतिव्रता मैया की जय हो, तिचा जय जयकार केला. आणि झालं, तिला साड्या काय कोणी आणून देते, कोणी काय काय करते, कोणी हार आणतंय, कोणी मणी मण्यांचे हार आणतंय, कोणी पेढ्याचे पो पुडके आणतंय, तिला पेढे वाटतायत. मोठी मिरवणूक गावातून काढली जय जयकार करत आणि त्या बाईला पेढे भरवले. झालं, बापरे म्हणाले काय बाई पतिव्रत आहे म्हणाले. बघा सज्जन हो, दृष्टांत संपला, पण कबीराचं म्हणणं असं आहे, गांडो भडवे राज चढे मर्दो के बेहाल, पतिव्रता तो भूकन मरे पेडा खाय छिनाल. गावात अनेक स्त्रिया पतिव्रता होत्या, सत्याने वागणाऱ्या होत्या, पण त्यांचा काय उपयोग झाला नाही. पण ह्या कुलटाबाईच्या छिनालबाईचा चप्पल उगरल्याबरोबर मारुतरायांनी सुद्धा बोट काढलं. म्हणले कशाला आपलं एवढं शौर्य आणि एवढी ख्याती आहे तर लोक आपल्याच नावं ठेवतील, आणि आपलं एवढं शौर्य नको त्या ह्याच्यात घालून आपला अपमान करण्यापेक्षा त्यांनी बोट काढून घेतलं तोंडातलं, आणि सगळ्या लोकांना आश्चर्यचकित झालं. तेव्हा हे सगळं सांगत असताना जगाच्या पाठीवर या चित्रपटातील एका गाण्याचं ध्यान झाल्याशिवाय राहत नाही. फार समर्पक ओळी आहेत, एक दोन ओळी म्हणून दाखवतो. याचं हे जे गाणं आहे जगाच्या पाठीवर, हे सुधीर फडक्यांनी गायलेलं आहे आणि गदी माडगुळकर यांची ती रचना आहे. लहरी राजा प्रजा आंधळी अधंतरी दरबार, जगाचा असा एक व्यवहार, असं थोडं बदललेलं आहे. जगाचा असा व्यवहार आहे बघा. लबाड झोडी ती इमले माड्या, गुणवंताना मात्र झोपड्या, पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा, वेशेला मनिहार, जगाचा उलटा असे व्यवहार, जगाचा उलटा असे व्यवहार. लबाड झोडीती इमले माड्या, गुणवंतांना मात्र झोपड्या. पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा, वेशेला मनिहार, अजब उलटा हा व्यवहार. तात्पर्य असं आहे, छिनालबाईने हनुमंतरायाला चप्पल दाखवल्याबरोबर हनुमंतरायांनी तोंडातलं बोट काढलं. असंच त्या गाण्यातलं आणखीन एक आहे, का रे माझं मी केलं आणि तुझ्या काय गेलं, असं तिने दम दिल्याबरोबर मारुतरायसुद्धा हादरले. वाईट तितके इथे पोचले, भलेपणाचे भाग्य नासले, या पृथ्वीच्या पाठीवरती ना माणसाला आधार, उलटा असे व्यवहार जगाचा, उलटा असे व्यवहार. सज्जन हो, <laughs> कबीरांच्या या दोह्यावर हा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही परिस्थिती सारखी बदलत राहते. आत्ताची परिस्थिती जुळते का पहा, विचार करा त्याच्यावर. पण त्या काळचा हा कबीरांचा दोहा आहे आणि त्यांनीच हा छिनाल शब्द घातलेला आहे. हा, आणि राजाची कसे ते वर चढतात आणि सत्ता आणि शहाणपण कसं त्यांना येतं हे याच्यातलं सटीक चित्रण मांडलेलं आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, ज्ञान वाटत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.